एकंदरीतच ही दृश्य आपण पाहतोय. कोल्हापुरातल्या प्रतिक्रिया सध्या आपण ऐकल्या. कोल्हापूरकरांच्या संतप्त शिवप्रेमींच्या त्या प्रतिक्रिया होत्या, ज्या आरोपीला 30 दिवस तो फरार होता, ज्याने शिवरायांबद्दल अगदी आक्षेपार्ह विधान केलं, त्याला अशी ट्रीटमेंट का दिली जाते असाच प्रश्न उपस्थित होतोय. आपण थेट जातोय, आपले प्रतिनिधी अक्षय बडवे आपल्यासोबत जोडले गेलेत. अक्षय, आता सुनावणीला तर सुरुवात झाली आहे, मात्र प्राथमिक चौकशी जी आहे कोरटकरची ती झाली आहे, नेमकं त्यातून काय निष्पन्न झालंय याची काही माहिती आहे का?
सध्या Kolhapur सत्र न्यायालयात सुनावणी जी आहे ती सुरू झालेली आहे. सरकारी वकील असीम सरोदे यांच्याकडनं इंद्रजीत सावंत यांनी खरं तर ही संपूर्ण प्रकरणात गुन्हा दाखल केला होता जुना राजवाडा पोलीस ठाण्यात. या संदर्भात सुनावणी जी आहे ती आता सुरू झालेली आहे आणि पोलिसांची बाजू जी आहे ती देखील आता युक्तिवादात मांडण्यात आलेली आहे. आणि अतिशय महत्त्वाचा मुद्दा या युक्तिवादात जो मुद्दा मांडण्यात आलेला आहे तो म्हणजे हायकोर्टाने खरं तर Prashant Koratkar यांना त्यांचा मोबाईल जमा करण्यासाठी ज्या सूचना दिल्या होत्या त्या सूचनांचं पालन न करता कोरटकर यांनी मोबाईल त्यांचा जमा न करता त्यांच्या मोबाईलमध्ये काही जो डेटा आहे त्याच्या संदर्भात छेडछाड केली होती असं देखील पोलिसांनी न्यायालयाला सांगितलं आहे. त्यामुळे खरंच कोरटकर यांच्या मोबाईलमध्ये कुठला महत्त्वपूर्ण डेटा होता का आणि या संपूर्ण प्रकरणात तो डेटा कितीपत महत्त्वाचा होता आणि तो डिलीट केला आहे का असा प्रश्न आता या निमित्ताने उपस्थित होतोय. खरं तर 25 फेब्रुवारीला हा सगळा गुन्हा दाखल होता, आज 25 मार्च आहे, त्यामुळे तब्बल एक महिना जे Prashant Koratkar यांच्यावर जो गुन्हा दाखल होता त्यामध्ये ते फरार होते. एक महिना ते नेमकं कुठे होते, त्यांच्या बाजूला कोण कोण होतं का, त्यांना पळून जाण्यासाठी कोणी मदत केली होती का, फरार असताना ते कुठे कुठे होते, याचा सगळा तपास जो करण्यासाठी पोलीस कोठडी जी आहे ती जास्तीत जास्त दिवसांची देण्यात यावी अशी मागणी जी आहे ती पोलिसांकडून आता न्यायालयाला करण्यात आलेली आहे. त्यामुळे न्यायालय आता पोलीस कोठडी किती दिवसांचं देतं, कोरटकरला या शिक्षा किती दिवसाची देतं हे पाहणं आता महत्त्वाचं ठरेल.
नक्कीच आता किती दिवसांची कोरटकरला सुनावणीमध्ये मिळतेय पोलीस कोठडी हे पाहावं तर लागणारच आहे, मात्र अनेक त्याच्यावरती गुन्हे आणि आरोप केले जात आहेत. त्या संदर्भात जर विचारलं तर सुनावणीमध्ये अजून कुठले महत्त्वाचे मुद्दे आहेत जे इंद्रजीत सावंत यांच्या पक्षाकडून किंवा यांच्या वकिलांकडून उपस्थित केले जाऊ शकतात, त्या संदर्भातली काही माहिती आहे?
कोरटकर यांच्या विरोधात जुना राजवाडा पोलीस ठाण्यात जो गुन्हा दाखल आहे त्याच्यातले 5 कलम जे आहेत ते अत्यंत महत्त्वाचे आहेत. समाजात तेढ निर्माण करणारे वक्तव्य करणं, समाजात असलेली जी शांतता आहे ती भंग करणं, असे अनेक महत्त्वाचे कलम जे सामाजिक संपूर्ण सलोखा बिघडवण्याचं काम करणारे वक्तव्य त्यांनी केले आहेत असे कलम या सगळ्या संपूर्ण गुन्ह्यामध्ये दाखल केलेले आहेत. आणि याच बाबत अतिशय महत्त्वपूर्ण युक्तिवाद जो आहे तो सध्या न्यायालयात सुरू आहे. इंद्रजीत सावंत यांच्या बाजूने असीम सरोदे यांच्या बाजूने यांचा युक्तिवाद जो आहे तो न्यायालयात सुरू आहे आणि संपूर्ण वक्तव्य जे या त्यांनी इंद्रजीत सावंत यांना ज्यांना फोन करून जे दिले होतं ते खरं तर महापुरुषांच्या बाबत अतिशय अवमानकारक होतं, ज्यामध्ये छत्रपती Shivaji Maharaj असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील यांच्याबद्दल केलेले जे वक्तव्य आहेत ते अवमानकारक आहेत. आणि तसंच इंद्रजीत सावंत यांना जी धमकी दिलेली होती त्या संदर्भात देखील या सगळ्या बाबतचा जो सगळा आढावा जो आहे त्याच्यानंतर युक्तिवाद जो आहे तो आता सरकारी वकिलांकडून करण्यात आलेला आहे. आणि यानंतर Prashant कोरटकरांचे जे वकील VC द्वारे दाखल झालेले आहेत त्यांच्याकडनं देखील युक्तिवाद होणार आहे आणि दोन्ही बाजूंचा युक्तिवाद जो ऐकल्यानंतर न्यायालय काय शिक्षा देतं हे पाहणं तितकंच महत्त्वाचं असेल.
एक महिन्याचा कालावधी खरं तर लागला कोरटकरला ताब्यात घेण्यासाठी आणि तेही थेट तेलंगणातून ताब्यात घेण्यात आलं. इतकी पथकं त्याच्या शोधासाठी निघालेली होती, तर यातून पोलीस प्रशासन कुठेतरी अपयशी ठरलंय अशीच प्रतिक्रिया आपण पाहतोय शिवभक्तांकडून सुद्धा येते. नेमकं या संदर्भात आता कसं याकडे सगळं बघितलं जात आहे किंवा जे इंद्रजीत सावंत आहेत त्यांनी याच्यावरती काही प्रतिक्रिया दिलेली आहे का?
25 फेब्रुवारी संध्याकाळी संपूर्ण प्रकार जो आहे तो 25 फेब्रुवारी संध्याकाळी जुना राजवाडा पोलीस ठाण्यात दाखल झाल्यानंतर तात्काळ जो गुन्हा आहे तो पोलिसांनी दाखल केला होता. हा सगळा प्रकार 25 फेब्रुवारीच्या रात्री 12:03 जेव्हा इंद्रजीत सावंत यांना एका अननोन नंबरवरनं फोन आला, त्यांना महापुरुषांबद्दल जे केलेलं अपमानजनक वक्तव्य आहे ते देखील त्यांना सुनावण्यात आलं होतं आणि त्यानंतर इंद्रजीत सावंत यांना याच फोन नंबरवरनं धमकी देण्यात आली होती आणि मी Prashant Koratkar बोलतोय असं देखील या नंबरवरनं सांगण्यात आलं होतं. त्यानंतर इंद्रजीत सावंत यांनी पोलिसात धाव घेतल्यानंतर संध्याकाळी बरोबर 6:45 वाजता म्हणजेच 25 फेब्रुवारीच्या संध्याकाळी 6:45 वाजता Prashant Koratkar यांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला होता. आज आपण जर बघितलं तर 25 फेब्रुवारी आहे. 25 फेब्रुवारी ते 25 मार्चच्या कालावधीचा आपण जर आलेख जर पाहिला तर ज्या वेळेला संपूर्ण प्रकरण कोरटकरांच्या विरोधात जायला लागलं हे त्यांना कळताच त्यांनी जो नागपूरमध्ये त्यांचा वास्तव्य आहे तिथून पळ काढला. जेव्हा Kolhapur पोलिसांनी नागपूर गाठलं तेव्हा Prashant Koratkar हे त्यांच्या निवासस्थानी नव्हते. मात्र त्यानंतर एका आलिशान गाडीसोबत त्यांचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाल्याने शिवप्रेमी जे आहेत त्यांचा संताप जाहीर होता. त्यामुळे शिवप्रेमींचा संताप जो आहे तो देखील तीव्र झाला होता. हा सगळा प्रकार उलटल्यानंतर कोरटकरांनी जामीन अर्ज जो आहे अँटिसिपेटरी बेल म्हणजेच त्याला आपण जामीनपात्र खरं तर जामिनासाठी अर्ज दाखल केला होता, तो काहीसा मंजूर झाल्यानंतर पुन्हा त्यांचा जामीन 11 तारखेनंतर 11 मार्चपर्यंत पेंडिंग ठेवण्यात आला. 11 मार्चला जेव्हा सुनावणी झाली तेव्हा त्यांचा जामीन अर्ज कोर्टाने फेटाळला आणि त्यानंतर खरं तर Kolhapur पोलिसांनी लुकआउट नोटीस जी आहे ती देखील कोरटकरांच्या विरोधात काढली होती आणि संपूर्ण प्रकरणात जे पोलीस आहेत तो कोरटकरांचा तपास घेत होते आणि यानंतर परीक्षित जो या सगळ्या कोरटकरांचा सहकारी आहे त्याचा नंबर जो आहे तो पोलिसांना ट्रेस झाला आणि अखेर Kolhapur पोलिसांनी असेल किंवा इतर सगळ्या पोलीस दलाचे वेगवेगळ्या जे पथकं या सगळ्या ऑपरेशनमध्ये होते त्यांनी थेट तेलंगणा गाठलं आणि तेलंगणावरनं कोरटकरला ताब्यात घेऊन आज Kolhapur आत त्यांच्या विरोधात न्यायालयात सुनावणी सुरू आहे.
अक्षय, असे जोडून राहा, आपल्याकडून अगदी महत्त्वाचे अपडेट्स जाणून घ्यायचे आहे. तुर्तास आपण पाहूयात की पोलिसांनी या संदर्भात काय म्हटलंय, त्यांचाही जबाब ऐकूया.
पोलीस आपलं काम करतायत, पोलीस व्यवस्थित तपास करतील, पोलीस आता कोर्टात न्यायालयाला हजर करतील आणि व्यवस्थित तपास करतील. सर्वांनी शांतता राखावी एवढं आवाहन मी करतो.